नमस्कार दर्शकांनो, आजच्या कथनाचं शीर्षक आहे पाकातल्या रुळांवर साखरेचे डबे. तर करूया आता सुरुवात. रूळ आणि डबे. चीनचे डबे पाकिस्तानच्या रुळांवर चालणार नाहीत ही बातमी यूट्यूब उघडल्या उघडल्या समोर आली आणि मागून परत शोधायला गेले तर बातमी गायब झालेली होती. फेक न्यूज असेल वाटून गंमत वाटली. 300हून जास्त डबे मिळूनही त्यांच्या रुळांवर त्या धावू शकणार नाहीत. पेपरात अर्थात ही बातमी दिसली नाही. 2 वर्षांपूर्वी आपल्या शेजारच्या या दोन देशांविषयी अशाच बातम्या आलेल्या होत्या, अर्थातच यूट्यूबवरच. अस्तित्वात असलेले रूळ आणि अस्तित्वात असलेल्या गाड्या, डबे. पण ते ते डबे त्या रुळांवर चालू शकत नसल्याचं वाचून मला एका घटनेची आठवण आली. आता गमतीदार वाटली आठवताना, पण त्यावेळेस वैताग आला होता. आम्ही शाळेतल्या चार जीवाभावाच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागण्याच्या वेळेस शेवटच्या पेपराला मी त्यांना एक दिवस दिला की या दिवशी तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे यायचं. त्या काळी फोनची वगैरे सुविधा नव्हतीच, त्यामुळे प्रत्यक्ष भेटीतही पुढच्या सगळ्या भेटीगाठींचे डिटेल्स ठरवले जायचे. सर्वांनी होकार भरला. आम्ही चार मैत्रिणी आणि चौघींच्या मुली मिळून 3-4 बहिणी असा आमचा मोठा ग्रुप जमणार होता. मुली सहसा एकट्याने हिंडत नसत, म्हणून मैत्रीण म्हटली की मैत्रिणीची बहीणही त्यात समाविष्ट असेच असे. आमच्या असल्या भेटीगाठींची तयारी आम्हाला करावी लागायची नाही. आईला तेवढा स्वयंपाक जास्त करावा लागायचा. आईला सांगून ठेवून आम्ही अगदी बिनधास्त झालो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे आईला तिच्या माहेरी जायचं होतं. त्या रूटवर दोन जास्तीच्या गाड्या सोडलेल्या होत्या. अचानक वडिलांनी फतवा काढला, या एक्स्ट्रा गाडीत बसवून देतो तुम्हाला उद्या पाठवून. दिवे लागणीला खेळून आल्यावर हे आम्हाला समजलं आणि नेमक्या दुसऱ्याच दिवशी आमच्या मैत्रिणी येणार होत्या. पण मोठ्या माणसांचा शब्द म्हणजे व्हेटो किंवा राजाज्ञा. वडील म्हणाले, दारावर लिहून ठेवा कागदावर, भेटतील मैत्रिणी परत, घरं काय दूर नाहीत तुमची. आता हे खरं असलं तरी त्या उन्हामध्ये अगदी जवळचं देखील घर दूर वाटायचं. पण काय करणार? दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आम्ही दोन रिक्षा करून स्टेशनवर पोचलो. स्टेशनवर गेल्या गेल्या वडिलांनी आमची तिकीटं काढली आणि ट्रेनची वाट पाहणं सुरू झालं. तास झाला, दीड तास झाला, 2 तास झाले, काही अनाऊन्समेंट नाही की काही नाही. शेवटी जाऊन TTच्या ऑफिसात चौकशी केली, तुम्ही काय पेपर वाचत नाही की काय?
चष्म्याच्या वरून आमच्याकडे पाहत टीटी म्हणाला, कालच्या पेपरात रेल्वेने नोटीस टाकली होती की ट्रेनचे दिवस बदलले आहेत. मग काय, वडिलांनी थोडी वादावादी केली, पण अर्थात उपयोग नव्हताच. सगळं सामान घेऊन पुन्हा रिक्षांमध्ये बसून आम्ही घरी परतलो. येताना आईच्या अतिशहाणपणावर वडिलांचे ताशेरे चालले होते. तुला पेपर बंद करायला कोणी सांगितलं होतं? ती म्हणाली, अहो पेपर कालपर्यंत तर येत होता, आजपासून तर बंद केलाय. तर ते म्हणाले, मग वाचला का नाहीस तू? आई म्हणाली, अहो तुम्हीच तर दिवसभर पेपर हातात धरून वाचत बसता, कुणाला मिळतो तरी का? आणि मला वेळ तरी असतो का? त्यावरही वडिलांचं तेच, वेळ नसतो कसलं, दुपारी झोपतेच तेव्हा वाचायला काय झालं? आई आमची बिचारी अगदी चूप बसली. म्हणतात ना, वाघ म्हटलं तरी खातो, वाघोबा म्हटलं तरी खातो, पण इथे तर वाघ्याही म्हणता येत नव्हतं. आम्हा मुलांचा विरस झाला होता. ट्रेन नाही हरकत नाही, नाही गेलो होतो, पण मैत्रिणी भेटणार नव्हत्या. पण आता काही इलाज नव्हता. आम्ही घरी पोचलो. घराशी पोचलो आणि गेटमधून माझ्या मैत्रिणी आणि त्यांच्या बहिणी आमच्या घराच्या फाटकातून बाहेर पडताना दिसल्या. बिचाऱ्या दारावरची नोटीस पाहून परत निघालेल्या होत्या. तर भेटल्या तर आनंद तर झालाच. आम्ही त्यांना परत आत घेऊन आलो. प्रवासासाठी घेतलेला दोन वेळचा शिरा, पुऱ्या, बटाट्याची भाजी सगळं होतंच. मग आमच्या आईने फक्त वरण भात लावला आणि सगळं मिळून आम्ही झकास पार्टी केली. आम्ही मैत्रिणी या प्रसंगावर खूप हसलो. एक जण तर मला म्हणाली, तिकिटाशिवाय प्रवास खूप लोकं करतात, काही चुकीच्या वेळी जातात, चुकीच्या प्लॅटफॉर्मवर जाणं अगदी कॉमन असतं, पण हे तर आम्ही पहिल्यांदाच पाहिलं, नसलेल्या गाडीला जाऊन लोकं परत आले हे. आम्ही खूप हसलो. आई देखील त्यात सामील झाली. वडील मात्र आपण त्या गावचेच नाही असा चेहरा करून दूर बसलेले होते. आज बहुधा माझ्या मैत्रिणींनी माझ्यासारखीच यूट्यूबवरची ही फेक न्यूज पाहिली असावी आणि त्यांनाही ती न्यूज पाहून नसलेल्या ट्रेनला आम्ही जाण्याची घटना आठवली असावी, कारण संध्याकाळपर्यंत त्यातल्या दोघींचे फोन येऊन गेले. एकूण काय तर आमचा आजचा दिवस हास्य दिन म्हणून आम्ही साजरा केला. दर्शकांनो, व्हिडिओ आवडला असल्यास इतरांशी शेअर करा, सबस्क्राईब करा ही विनंती. ऐकल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.